आणि महत्त्वाची मोठी बातमी आहे, तेंदूपत्ता तोडायला गेलेल्या इसमावरती वाघानं हल्ला केलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील ही घटना आहे. पोलीस विभाग घटनास्थळी दाखल झालाय आणि तातडीनं वन विभागाच्या मदतीनं त्यांनी या ठिकाणी त्या रुग्णाला, वाघानं जखमी केलेल्या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी अमान कुरेशी. अमान, काय अधिकच्या अपडेट आहेत?
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील डोंगरगाव येथे काल दिनांक 26/5/2024 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास सिंदेवाही पोलीस ठाणे हद्दीत वन विभाग कारघाटा कंपार्टमेंट नंबर 257 मधील कच्चेपार कारघाटा जंगल परिसरात इसम प्रभाकर अंबादास वेटे 48 वर्ष, राहणार डोंगरगाव, तालुका सिंदेवाही, जंगल परिसरात तेंदूपट्टा तोडायला गेला असता पट्टेदार वाघाने हल्ला करून त्याला ठार केले. पोलीस विभाग व त्यांचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचून वन विभागाच्या मदतीने जमलेल्या जमावाला परत पाठवून तात्काळ तेथे प्रेत ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे रवाना केले. सदर ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. परिसरात शांतता आहे.
निश्चितच धन्यवाद एकूणच सविस्तर माहितीसाठी.